आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीत पेठ रोड करून कत्तलीसाठी गायी नेणार असल्याची गोपनीय माहिती मिळताच गुंडा विरोधी पथकाने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पेठ रोडवर सापळा लावत MH 15 EG 3085 हे वाहन अडवत झडती घेतली असता त्या झडतीत चार गोवंश जातीच्या गायी आढळून आल्या. वाहन चालक इरफान कुरेशी, वाहन मालक समीर पठाण तसेच ज्यांना गायी देण्यात येणार होते ते मंडल कुरेशी, आवेश कुरेशी, श्यामल चौधरी, राहणार नानावली नाशिक यांना ताब्यात घेत त्यांच्याकडून 4,10,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. सदरची कामगिरी गुंडा विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मंगल गुंजाळ, दिलीप सगळे, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, सविता कवडे आदींनी केली.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी नाशिक शहरामध्ये किंवा परिसरामध्ये कुठेही गोवंश जाती जनावरांची कत्तलीसाठी वाहतूक किंवा विक्री होऊ नये म्हणून पोलीस विभागास सक्त आदेश दिले, कारवाई करण्याबाबत सक्त आदेश दिलेले आहेत. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार यांना माहिती मिळाली की नाशिकमध्ये पेठ पेठ परिसरातून काही गोवंश जाती जनावरांची वाहतूक होणार आहे. त्यानुसार माननीय पोलीस उपायुक्त श्री प्रशांत बच्चाव सर व माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री संदीप मिटके सर यांना सदरची माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक 19/12/2024 रोजी गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार मलंग गुंजाळ, दिलीप सगळे, विजय सूर्यवंशी, अक्षय गांगुर्डे, प्रदीप ठाकरे यांच्यासह पेठ फाटा येथे सापळा रचला असता पहाटे 5 वाजेच्या सुमारास MH 15 EG 3085 या वाहनामध्ये चार जिवंत गायी, गोवंश जातीच्या गायी मिळून आल्या आहेत. तसेच आरोपी वाहन चालक आरोपी इरफान इरफान कुरेशी हा ताब्यात घेतला असून त्याच्याकडे चौकशी केली असता वाहन मालक समीर पठाण, राहणार वडळागाव यांनी सदरचे वाहन हे गोवंश जातीचे जनावर आणण्यासाठी पाठवले होते. तसेच सदरचे गोवंश जातीची कत्तलीसाठी वाहतूक करण्यासाठी आरोपी नावे मन्नन कुरेशी, शालम कुरेशी व आवेश कुरेशी यांनी सदरचे गोवंश जाती जनावरे कत्तलीसाठी मागितले होते. तर सदरचे कारवाईमध्ये वाहन चालक, वाहन मालक व तीन व्यापारी यांना आरोपी करण्यात आले असून यापैकी वाहन चालक हा पोलिसांच्या ताब्यात आहे. इतर चार फरार असून त्यांचा शोध घेऊन म्हसरूळ पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करीत आहोत.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.